मुंब्रा अपघातातील इंजिनियरवर दाखल झालेला गुन्हा मागे घ्यावा यासाठी रेल्वे कर्मचाऱ्यांनी आंदोलन केलं. मात्र यामध्ये 2 जणांचा निष्पाप बळी गेला तर 3 जण जखमी झालेत. मात्र या सगळ्या प्रकरणानंतरही रेल्वे प्रशासन आणि जीआरपी यांच्यामध्ये जुंपलेली पाहायला मिळते. या सगळ्यात ज्यांचा बळी गेलाय त्यांचं नेमकं काय असा प्रश्न देखील विचारला जातोय. पाहूयात. रेल्वे कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाचा फटका. रेल्वे कर्मचाऱ्यांचं आंदोलन प्रवाशांच्या जीवावर बेतलं. 2 प्रवाशांचा बळी, प्रशासन मात्र उदासीन. गुरुवारी सायंकाळी रेल्वे कर्मचाऱ्यांनी केलेल्या आंदोलनामुळे प्रवाशांचा खोळंबा झाला. याचवेळी कैफ चौगुले आणि त्याची आई एसी जलद लोकलनं भायखळापर्यंत पोहोचले. सँडहर्स्ट रोड स्थानकात उतरायचं असल्यानं त्यांनी स्लो लोकल पकडली. मात्र स्थानक समोर दिसत असून सुद्धा ट्रेन सुरू व्हावी यासाठी 1 तास त्यांनी वाट पाहिली. ट्रेन सुरू होत नसल्याचं पाहून कैफनं आईला घेऊन ट्रॅकवरून चालत जाण्याचा निर्णय घेतला आणि घात झाला.
स्टेशन दिख रहा था तो उसने सोचा कि 1 घंटा हो गया है, चलो अपन मम्मी को उतार के चल के लेके चला जाता हूँ. तो वो ऐसा हो गया, लेफ्ट साइड से चला लेके गया तो मेरे ख्याल से सैंडहर्स्ट रोड पे ना कर्व है, टर्न है, तो वहाँ से ट्रेन आने में दिखी नहीं उसको. तो नहीं दिखने के चक्कर में छोटे वाले भाई को ट्रेन ने हिट किया और वो मम्मी को लेके गिर गया राइट साइड में. तो मम्मी को भी मतलब सर में इंजरी हुआ है और छोटे भाई को भी इंजरी हुआ है, कैफ को.
मार्ग बंदच करायचे होते तर सगळे ट्रॅक बंद करायला हवे होते, म्हणजे असं घडलं नसतं. या जरतरच्या विचारानं कैफ याचा भाऊ सैफ मात्र यातून तुटलाय. आई आता बरी होणार का याची काळजी त्याला सतावते.
तो स्ट्राइक करना है तो चारों लाइन पे स्ट्राइक करो, तुम 2 पे करोगे, 2 पे नहीं करोगे तो इंसान 1 घंटे तक एक जगह बैठ के कितना ये करेगा मैम.
जीआरपी पोलिसांनी आंदोलनाला केवळ तोंडी परवानगी दिली. शांततेत आंदोलन करा असं त्यांनी सांगितलं. त्यानुसार केवळ डीआरएम यांना पत्र देऊन आंदोलन थांबणार होतं. मात्र जे झालं त्याचं समर्थन करत नसलो तरी गुन्हा नोंद करताना जीआरपीने रेल्वेला कोणतीही माहिती अथवा त्यांची तांत्रिक व्यवस्था समजून घेतली नसल्याचा आरोप आता रेल्वेकडून केला जातोय.
जी आंदोलनाची जी परवानगी त्यांना दिली आली होती त्या परवानगीमध्ये फक्त DRM कार्यालयामध्ये जाऊन तिथे निवेदन देणे इतकीच परवानगी त्यांना देण्यात आलेली होती. याच्यामुळे प्रवाशांना जो यातनं त्रास झाला याच्यासाठी यांच्यावरती योग्य ती कारवाई अनुशासनात्मक नियमांच्याद्वारे करण्यात येणार आहे.
प्रवासी संघटनांनी नेहमीप्रमाणे निषेध व्यक्त करत घटनेचा तपास करा अशी मागणी रेल्वे अधिकाऱ्यांकडे मांडली खरी, पण या प्रवासी संघटनांचं म्हणणं इतके वर्ष रेल्वेनं ऐकलं नाही तर आता त्यांना रेल्वे दाद देणार का, हा प्रश्न अनुत्तरितच आहे.
यांना कठोर शासन झालं पाहिजे, कारण आमच्या प्रवाशांच्या पैशावर तुम्ही जगता. तुम्हाला 2-2, 3-3 लाख रुपये पगार कोण देतं? आमच्यामुळं. म्हणून यांच्या युनियननी आमच्या प्रवाशांची दखल न घेता उलट त्यांचा प्राण घेतला, याबद्दल आम्ही निषेध करतो.
रेल्वे प्रवासी मात्र त्यांच्या नेहमीच्या तक्रारी करतायत. चुकीचं आहे असं सगळ्यांनाच वाटतं, पण वाटण्यापलीकडे विचार करायला मुंबईकरांकडे वेळ आहे का, हा प्रश्न या निमित्तानं न पडला तरच नवल.
ज्या रेल्वे कर्मचारी संघटनेने हे आंदोलन केलं त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आज आम्ही DRM साहेबांची भेट घेतली आणि त्याच्यामध्ये आम्ही अशी मागणी केली आहे की जर असा दबाव तंत्र वापरून तो अहवाल बंद करणं किंवा इतर मार्गाने त्यांना वाचवण्यासाठी प्रयत्न होत असेल तर ह्याची चौकशी निपक्षपातीपणे होण्यासाठी निवृत्त न्यायाधीश समितीमार्फत करण्यात यावी.
एक दिवस घटना घडते, 2 दिवस चर्चा रंगते, मात्र मुंबई कधी थांबत नाही. हे कौतुक आहे की येथील लोकांचा नाईलाज हे पाहणंही तेवढंच महत्त्वाचं आहे. याच मजबुरीचा फायदा रेल्वे प्रशासन घेताना पाहायला मिळतंय. त्यामुळे आता तरी दोषींवर कारवाई होणार की पुन्हा आणखी बळी जाणार असा सवाल प्रवासी रेल्वेला विचारतायत. Bureau report, Lokshahi Marathi, Mumbai.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.